आणि ही यशोगाथा पाहण्यासाठी आज आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. सर, या चॅनलमध्ये स्वागत आपलं, नमस्कार.
नमस्कार.
तर प्रेक्षकांना आपला परिचय आणि पत्ता एकदा थोडक्यात सांगा.
माझं नाव चंद्रसेन दत्तू पारखे, राहणार काटतवाडी, तालुका जिल्हा बीड.
काटवटवाडी, तालुका जिल्हा बीड.
बीड. हा.
तर सर, हा जो आपला व्यवसाय आहे तर किती दिवसांना आपण हा जोडधंदा सुरू केलेला आहे?
माझा हा व्यवसाय साधारणतः 10 वर्ष झालेला आहे या व्यवसायाला चालू करून.
आणि आपल्यासोबत शेती आणि फक्त मुख्य गाय पालनच आहे का?
माझ्यासोबत एक माझं 5 एकर क्षेत्र आहे आणि त्याच्यात त्याला जोड व्यवसाय म्हणून माझा गाईचा व्यवसाय आहे.
हा, गायचा व्यवसाय. आणि या गायीची जी संख्या आहे ती सुरुवातीला किती प्रमाणामध्ये होती?
माझ्याकडं सुरुवातीला मी 2 गाईपासून गाय पालन सुरू केलेलं आहे.
इकडे जाऊया आपण. 2 गायपासून सर.
हा हा हा.
आणि ते गायी आपल्या घरच्या होत्या का विकतच आणल्या होत्या?
नाही नाही, मी विकत आणल्या होत्या त्या गाई, बाजारातून खरेदी केल्या त्या कारोली, आणि त्यांच्यापासून मी त्या गाई तयार केल्या सगळ्या.
हा, एवढ्या सर्व गाई म्हणजे एकदाच विकत घेतलेल्या नाही का?
नाही नाही, दोन दोन टप्प्याने दोन दोन गाई घेतल्या, 4-3 वेळेस घेतल्या आपण 6 गाई.
बर बर बर. आता सर सध्या गायींची संख्या किती आहे?
सध्या लहान मोठे एक 24 गाई.
24 गायींची संख्या आहे. आणि ह्या जर्सी गायी आहेत कोणत्या जातीच्या आहेत?
ह्या HF गाई, HF आहे, Holstein Friesian.
HF Holstein Friesian गायी आहेत.
Friesian हा,
आणि जर्सी गाय आहेत का वेगळ्या? ती वेगळी असते जात.
ती जात वेगळी आहे, ही HF गाय ही जास्त देणार आहे.
बर, जास्त दूध देणारी गाय आहे काय? बर. तर एक गाय सरासरी किती दूध देते सर सकाळच्या एका वेळेला?
माझ्या एका टायमाला एक 10 ते 12 लिटर दूध देते एका टायमाला एक गाय.
एक गाय 10 ते 12 लिटर.
हो.
आणि अशा दूध देणाऱ्या किती आहेत गाय?
माझ्या सध्या 7 गाई दुधावर.
7. आणि दोन टायमाचं एका गायचं जर झालं तर
2 टायमाचं एक 22-23 लिटर भरते दूध.
22-23 लिटर. आणि मग हे जे दूध आहे ते डेअरीला जात आहे का ह्याच्यासोबत काय प्रोडक्शन वगैरे तुम्ही घेता?
नाही नाही, सध्या डेअरीवरच आहे.
डेअरीवरच आहे. तर दररोजचं किती दूध निघतं ह्या सर्व गायींचं?
सध्या 7 गाईचं एक 125 ते 150.
सकाळी 125 ते 150 आणि संध्याकाळी दोन्ही टायमाचं तेवढं निघतंय.
हा हा, नाही, एक दोन टायमाचं. हा हा.
आणि जो दर लागतो दुधाला तर जास्तीत जास्त कितीपर्यंत जातो आणि कमीत कमी?
आता सध्या मार्केट पडलेलं आहे, सध्या मंदीचा काळ आहे, त्याच्यामुळं सध्या आपलं एक खर्च भागून थोडंफार माझं भागते माझं.
हा, बर. कसं लिटर जात आहे अंदाजे ॲव्हरेज सरासरी किमतीनं?
अंदाजे सरासरी 26 रुपये लिटर जात,
26 ना. आणि जास्तीत जास्त जर भाव वाढला तर?
36 रुपयापर्यंत भाव गेला की आपला.
बर. आणि हे हौद वगैरे यांच्या पिण्याच्या पाण्यासाठी नियोजन कसं कसं केलेलं आहे तुम्ही?
हे हा हौद, हे स्टोरेजचा हौद आहे, याच्यातून पाणी उपसून त्या तिकडे गायांसाठी पिण्यासाठी हौद असतो तो.
हा हा, बर. आणि त्या गाईच्या ज्या वासरांपासून पुन्हा गायींची निर्मिती केली का? विकत किती आणलेले आहेत आणि याच्यानंतर तुमच्या पैसे किती तयार झाल्या?
विकत मी दोन तीन टप्प्यात विकत 7 गाई घेतल्या आणि मी सगळ्यानंतर ह्यांच्यापासून बनवले.
7 घेतल्या आणि नंतर ह्या सगळ्या तयार केल्या. म्हणजे 7 पासून पुढं 15 गाई इथंच तयार केलेल्या अशा आहेत.
हा हा, इथंच तयार केलेलं.
ठीक आहे.
हा,
आणि हा जो शेणखत आहे तर हे पुन्हा विक्रीसाठी पाठवतात का लोकल शेतीलाच आपल्या वापरतात?
आपल्या शेतीला वापरून जेवढं उरल का, कारण मी 2 वर्षातून एकदा आमच्या शेतीला टाकतो, कारण दरच वर्षी टाकून उपयोग नाही ना ह्या गोष्टीचा, कारण खूप कडक शेणखत आहे.
हा, बर बर. हम्म हम्म. हा हा हा, बर.
विकतो मी दरवर्षी 3000 रुपये टॉयली.
कसं विकतं ते ट्रॉलीवर का?
बरं, किती विक्री केल्यानंतर किती ट्रॉल्या निघतात तरी?
तरी 50 टायला निघत येतात.
50 ट्रॉल्या?
हा.
खूप जास्त झाल्या की.
नाही नाही, निघतात ना.
हां, बर बर बर.
वर्षाचं टायर आहे. हा.
वर्षाच्या तेवढ्या म्हणल्यावर तर त्याच्यामधून सुद्धा तुम्हाला साईड बिझनेस आणि इन्कम सुरू होत आहे.
हो.
आता हे जे मॅट वापरलेले आहेत त्याचं कसं तुम्ही नियोजन केलेलं आहे किंवा काय?
मॅटमुळं काय होतं, गायांची म्हणजे गाय जर पळत आल्या तर घसरत वगैरे नाही तर, आणि त्यांना म्हणजे त्रास होत नाही, बसायला उठायला त्रास होत नाही.
हां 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 हां. हम्म, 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 हम्म. खाली गच्ची पण केलेली आहे सरांनी.
हा, गच्ची म्हणजे पावसाळ्यात काय होतं, इकडं जरा थोडंसं चिखल झाला तर गाई इकडं थोडंसं कोरड्या जागेवर येऊन बसतात.
हम्म, हम्म. कोरड्या जागेवर. आणि ह्यांच्या धुण्याला किती वेळ धुवावं लागते ह्यांना?
मी ह्यांना धुत नाही, 12 महिन्यातून 1-2 वेळेस धुतो याच्यास.
एक दोन वेळेस.
हा.
आणि तर पारखे सरांची जी खासियत आहे मित्रांनो त्यांच्या फार्मबद्दल, त्यांनी आधुनिक मुरघास बनवण्याची पद्धत विकसित केलेली आहे आणि त्यासाठी त्यांनी दोन बंकर तयार केलेले आहेत किंवा स्टोरेजसाठी असा खड्डा करून त्याच्यामध्ये त्याचं नियोजन केलेलं आहे. तर हेच आवाज आपण पाहण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. तर हा आहे मुरघासचं स्टोरेज हाऊस. या ठिकाणी खूप मोठं एक स्टोरेज आहे, त्याच्या बाजूला एक स्टोरेज आहे. सर, याची साईज सांगा किती बाय कितीची आहे ते?
याचा बुडामध्ये एक 10 ते 11 फूट आहे आणि वरती वरती जर वाढत गेलं एक 24 फूट होते आणि लांबीला 60 फूट आहे.
हां हां, लांबी आहोत आपण. तर सर, हे जे झूम करून आपण जवळून पाहू शकतात की मुरघास याच्यामध्ये काय काय मिक्सिंग केलेले आहे, किती वर्ष टिकतो ही माहिती आपण जाणून घेऊया.
मुरघास आपण कडवळाचा केलेला आहे, ज्वारी वर्गे मॅगासूट नावाचं कडळ आहे, त्याच्यापासून आपण हा बनवलेला आहे मुरघास.
हा हा. हम्म.
तर हे
तर दुसरं काय काय मिक्स केले याच्यामध्ये?
याच्यामध्ये दुसरं काहीच नाही मिक्स केलेलं, फक्त मुरघास कल्चर म्हणून असतंय ते एक मिक्स केलेलं आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे टाकलेलं आपण.
हा हा. हम्म. काय लिक्विड वगैरे काय दुसरं पावडर वगैरे?
लिक्विड वगैरे नाही काही.
म्हणजे ज्वारी वर्गीय जे कडवळ आहे, एक ज्वारी सारखंच पीक, हा ॲडव्हान्टा आणि कडवळ, आणि त्यामध्ये मका वगैरे काय?
हा हा, आडवंटा म्हणून कडोळ आहे. मका आपल्याला भेटली नाही त्यावेळेस, मका टाकली तरी जमते, मकाचं बी जमते.
हा. हम्म. तर सर, हे जे बनवलेलं आहे किती दिवसापूर्वी बनवलेलं आहे?
ह्याला एक 6 महिने झाले बनवून.
6 महिने झाले. आणि याची टिकण्याची कॅपॅसिटी किती दिवस आहे?
एक वर्षभरात जमते.
एक वर्षभरात टिकतंय. तर आपण वरच्या बाजूने येऊन पाहू शकतात की या ठिकाणी कसं सरांनी स्टोरेज करण्यासाठी मोठं हे पूर्ण भरलेलं आहे मध्ये आतमध्ये.
हा हा.
आता याच्यासाठी किती लागलं आपल्याला हे जे मका वगैरे किंवा ज्वारी?
क्षेत्र आपल्याला एक 5 एकरचं लागलं होतं याला.
हा,
5 एकरचं कडोळ आपण कट करून ह्याच्यात टाकलं होतं.
टाकलेलं आहे. तर आता किती दिवस पुरेल हे आपल्याला?
हे आता एक 1.5-2 महिने पुरण हे आपल्याला.
दररोज किती टोपले टाकावं लागते?
दररोज एक 10 टप काढतो आम्ही ह्याच्यामध्ये.
10 टप काढतात. आणि याच्यामध्ये ते जनावर खातात का हे आता वाळून गेल्यानंतर किंवा काहीच अडचण येत नाही, आवडीनं खातात.
काय अडचण येत नाही याला, काय आवडीने खाते ते.
आणि त्या ताज्या मटेरियल सारखंच ह्याला गवतासारखंच खातात का? म्हणजे असं बरेच काही जण जनावर खात नाहीत.
नाही नाही नाही, तसं काय तसं काही अडचण नाही याला, कारण आमचे जनावर खूप आवडीने खातात ह्या चाऱ्याला.
सर्वजणच खातात. हम्म हम्म.
आणि हे असं तयार केल्यानंतर आपल्याला आपल्या दुधाची प्रोडक्शन जास्त वाढते, कारण रोजचा चारा आपण आणतो रानातून आणि ह्या गोष्टी आपल्याला परवडेबल नाहीत.
आणि हा जास्त वाढते. हम्म हम्म. हा, मजूर लागते.
त्याला मजूर लागते, बैल वगैरे सांभाळावं लागते.
हम्म हम्म हम्म
मग ते सगळा खर्च जर विचार केला तर ते खूप लांब जाते आणि आजच्या लोकांची एक टेंडन्सी नाही राहिली काम करायची.
हम्म. हा, काम करण्याचे नाही ना.
त्याच्यामध्ये काहीतरी स्वतःमध्ये बदल करून अशा काय पद्धतीचा जर व्यवसाय केला आपण तर
बर बर. तुम्हाला कसं सुरुवातीला हे असं रिस्क घ्यावी वाटली की मुरघास बनवला पाहिजे, सक्सेस होईल का?
रिस्क घेतल्याशिवाय जगामध्ये काहीच नाही.
काहीच नाही. हम्म
तर त्यासाठी मी काय केलं, सुरुवातीला मी प्रयोग केला का 1 टनाच्या बॅगेमध्ये मुरघास तयार केला आणि तो 40 दिवसांनी मी खोलला आणि त्यानंतर तो बघितला तर खूप छान निघाला आणि जनावरं खूप आवडीने खाऊ लागले.
हम्म. हा. हम्म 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 हम्म.
तर मग त्यावेळेस मला एक आत्मविश्वास निर्माण झाला, कारण हे याच्यामध्ये काही अडचण नाही.
हे सक्सेस होऊ शकते हे.
ह्याला फक्त काय करायचं, ट्रॅक्टरनी तुडवायचं आणि कट केल्यानंतर कट करून ह्यात टाकायचं आणि ट्रॅक्टरने तुडवायचं, रिवर्स मागं पुढं घ्यायचं.
हम्म हम्म हम्म. कट केल्यानंतर का? हा हा. हम्म. रिवर्स घेऊन मागं फिरवलं तरी चालतंय. हम्म.
या गोष्टी केल्यानंतर वलाच असतो एक 75 दिवस ते 80च्या आसपास आपण कट केलेला आहे हा.
हा, ओलसर कशा होत्या? वल्या वल्या. हा हा
म्हणजे ज्यावेळेस हे हुड्यात असते, ज्वारीचं हुड्यात असते, आपण हुडा खातो, त्यावेळेस आपण हा बनवलेला आहे.
हा हा. हो, कणस छोटे छोटे लागले. हा. बर बर. तर पलीकडला हा तुमचा हा रिकामा झालेला आहे का?
आता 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 मका आहे आपली 5 एकर, ह्याच्यामध्ये आता एक 1.5 महिने आपण इथे स्टोरेज करणार आहे.
हा, स्टोरेज करणार आहोत. हे पूर्ण भरलेलं होतं का?
हा, हे पूर्ण भरलेलं तर म्हणजे हा हे घास काढण्यासारखे शेत.
हे काय, हे घास काढण्यासाठीच शस्त्र आहे का? हम्म, हम्म.
हे काय आहे माहिती आहे का, गेल्या वर्षी जे आपल्याकडे दुष्काळ पडला होता तर हा मी बंकर पूर्ण भरलेला होता.
हा हा. हम्म.
मला हा बंकर कमीत कमी 7 महिने गेला होता, 7 महिने गेला होता.
7 महिने एवढ्या 24-23 गाईला खायला.
हा हा.
हा. आणि ह्याला स्टोअर करायला तुम्हाला पाण्याचं वगैरे सगळं सुरक्षा करण्यासाठी ताडपत्री वगैरे वापरावं लागते.
ताडपत्री वापरावं लागते. आणि पाण्याला काय आहे माहिती आहे का, एक खड्डा जर बनवत असताना हे थोडासा पाठीमागून चढ द्यायचा, इकडे पुढं इकडे पाणी निघून गेलं पाहिजे असं ह्या पद्धतीने.
हम्म हम्म. उतारता बनवावा लागतो आणि उतार घ्यायचा. हा, बर.
काय
आणि ह्याला असं जमिनीमध्येच का ठेवावं लागतंय?
ह्याला म्हणजे हवा बंद करून ठेवावं लागत ना,
मुख्यतः हवा चौकून बंद झाली पाहिजे.
हा बंद झाली पाहिजे. कशामुळं तर ते त्याला फंगस वगैरे लागू नये, बुरशी लागू नये.
हा हा हा. बर, बुरशी लागू नये म्हणून. हा हा
बुरशी लागल्यावर जनावर आजार पडू शकतात ना, बरोबर आहे.
हा हा. त्याच्यामुळं
त्याच्यामुळं ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे.
हा ह्या
कारण याला सगळ्यात महत्त्वाचा रोल म्हणजे हवा बंद, चांगली ताडपत्री वापरायची, काही चिंता नाही, तुम्ही किती मोठी रिक्षा घेऊ शकता.
हम्म हम्म हम्म. आणि छोट्या शेतकऱ्यांना जे ज्यांच्याकडे 2-4 गायी म्हशी जनावरे आहेत ते सुद्धा घरी अशा बॅग मध्ये किंवा ताडपत्रीमध्ये खड्डा करून बनवू शकतात.
बनवू शकतात की जे आपल्या क्षमतेनुसार समजा 2 गाय येतात त्यांनी 5 टन मुरघास बनवून ठेवायचा, सुखी जीवन.
हा हा. हो,
पाऊस आला किंवा वादळ आलं किंवा तुमचं ऊन पडलं, तुम्ही सकाळी उचलून जनावराला टाकायचं, संपलं.
काय ताण नाही. हा हा. टाकला की सगळ्यात जास्त उन्हाळ्यामध्ये आपल्या बीड जिल्ह्यामध्ये आणि विविध जिथे दुष्काळग्रस्त क्षेत्र आहे त्या ठिकाणी उन्हाळ्यात हे चारा खूप महत्वाचा उपयोगी ठरणार आहे.
हा, मग काय माहिती आहे का, आपल्या बीड जिल्ह्यामध्ये सध्या पाऊस कमी पडतो आणि ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस चारा पिकाची लागवड करायची आणि लागवड केल्यानंतर आपल्या जे अशा पद्धतीने जर आपण व्यवस्था केली, समजा आपल्या ज्याला पशुपालन करायचंय त्यांनी जर अशा पद्धतीचं जर व्यवस्थापन केलं की जेणेकरून एक 50 टन 100 टन चारा असा स्टोरेज करून ठेवला आपल्या जनावरांच्या क्षमतेनुसार, किंवा कुणाकडे 10 गाई आहेत, कुणाकडे 20 गाई आहेत, आपल्या क्षमतेनुसार कुणाला 10 टन नक्कीच कामाला येईल.
हम्म हम्म. हो. हम्म हम्म हा हम्म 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 हा हम्म हम्म नक्कीच कामाला येणार आहे. आणि त्यामध्ये काय आहे की जनावरांची दुधाची क्षमता वाढते, जनावर सुरक्षित राहतात आणि पावसापासून सुरक्षा होते आणि कमी जागेमध्ये.
आणि हा कमी जागा.
आता या एवढ्या क्षेत्रामध्ये किती टन बसतो हा जवळपास,
ह्याच्यामध्ये 50 ते 60 टन माल बसतो ह्याच्यामध्ये.
आणि किती एकर क्षेत्रामधला त्याच्यामध्ये धान्य बसेल?
ह्याच्यामध्ये साधारणतः 5.5 ते 6 एकर मध्ये लागतोय माल.
बघा आता कडबा जर आपल्याला 5.5 एकरचा ठेवायचा म्हणलं तर खूप मोठ्या जागा लागेल आणि उंच पण त्याला रिस्क पण आहे वादळाचे किंवा हा आणि खराब होण्याची पण.
हा हा वाऱ्याची रिक्स. हा,
आता हे वर्षभर टिकण्याची याची कॅपॅसिटी आहे.
वीसच नाही, वर्षभर टिकतंय.
हा, तर चला सरांच्या आपण गोठ्याकडे जाऊया. सरांचं इकडं बाजूलाच शेणखताचं एक स्टोरेज आहे किंवा उकांडा आहे आणि हे सर विकतात पण 3000 रुपयाला ट्रॉली, आणि अशा ट्रॉल्या जवळपास त्यांनी सांगितलं 40 ते 50 पण निघतात.
हा शेणखत. हो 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 आता हे किती 6 महिन्याचं शेणखत आहे.
तर 6 महिन्याचं हे शेणखत आहे आणि त्याच्यामधला कचरा वेगळा करून ठेवलेला आहे. आता सर शेतात टाकल्यामुळे प्रोडक्शन शेतातलं तुमचं उत्पन्न नक्की वाढलं असेल,
100% मला रासायनिक खताचा अजिबात गरज पडत नाही.
गरजच पडत नाही. हा
मी उगा थोडंफार थोड्या प्रमाणात वापरत असतो, जास्त काही आपल्याला गरज पडत नाही त्या रासायनिक खताची, त्या काही गरज पडत नाही.
हा बर सर, मुरघासामध्ये आपण भुसकटाचा वापर करू शकतो का?
हा, मग सोयाबीन, मुरघासामध्ये सोयाबीन, गव्हाचं भुसकाट, पुन्हा हरभऱ्याचं भुसकाट आणि कडबा, ह्या गोष्टी जर कुठे असं व्यवस्थित जर शेतकऱ्यांनी ठेवलं तर ह्याच्या मुरघासाबरोबर ह्या गोष्टी जर वापरल्या तर मुरघास अजून थोडासा तुम्हाला चांगला, म्हणजे जनावराला पचन करण्याची क्षमता वाढती.
सोयाबीन वगैरे जे आहे, हा हा हे मिक्स करून जर ठेवलं, हा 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 चांगला बनतो. त्याच्यामध्ये गूळ वगैरे मीठ वगैरे काही टाकायची गरज आहे का?
काय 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 गरज नाही, काय नाही.
काही नाही. ठीक आहे. तर हे पहा सरांनी मुरघास बनवण्याची ही मशीन पण मागवलेली आहे. तर हे सर मशीनाचं सुरुवातीला आयडिया कशी आली की माहिती कशी मिळाली तुम्हाला?
ही माहिती म्हणजे हे ज्यावेळेस मी मुरघास बनायचं मग ठरवलं, पण आता ठरवल्यानंतर आपल्याकडं बीड जिल्ह्यामध्ये असे मोठाले साधनं काही कोणी म्हणजे करत नाही, कोणी आहेत पण करत नाहीत.
हा हा नाही नाही ना. हा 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 माहिती पण कमी आहे, साधन मिळत नाही.
हा का हा तर मग मी विचार केला, मी तयार करायला सुरुवात केली.
हम्म हम्म
आमच्या एका मित्राची छावणीवरची कुट्टी होती, त्यांना त्यांच्याकडून मदतीने ती कुट्टी आणली, तर ती कुट्टी काय बिघडली खूप.
हा हा घरच्या कुट्टी मशीनच. हा हम्म हा आपल्याकडे पण कुट्टी आहे तिथे दिसायला लागले.
हा, ती जुनी कुट्टी, त्याच्यावर काय मग आपल्याला माल जितका पाहिजे तितका काय करता येणार, निघता येणार.
हा निघाना झाला. हा हा
मग मी ही कुट्टी मिरजगावून 1.5 लाख रुपयाला विकत घेतली आणि तिथून माझा हा धंदा हा आपल्याकडं
बर. जाण्या येण्याचा खर्च हे आपल्याकडेच का? बर. किती वर्ष झालं सर यांना घेऊन?
ह्याला 1-2 वर्ष झालं या मशीनला.
काय ह्याचं मेंटेनन्स काय बिघाड वगैरे?
काय नाही, आतापर्यंत झिरो मेंटेनन्स, काहीच नाही, काहीच नाही.
झिरो मेंटेनन्स 2 वर्षामध्ये 1.5 लाख रुपयाला घेतलेली आहे.
हा
मग तुमचे पैसे तर एका वर्षात फिटून गेले म्हणायचे याचे.
हा हा फिटून गेलं, फिटून.
आणि किती जेवढं तुम्ही ते बनवलं मुरघास दिवसाचा 20 टन, मग तर खूपच चांगला आहे.
दिवसाचा एक 20 टन माल काढते. हा,
ज्यांच्या समजा दुसऱ्या एखाद्या हा छोट्या एखाद्या शेतकऱ्याचा करून द्यायचं असेल तर किरायानं आपण देऊ पण शकतो करून.
हा, कारण वावरातच नेऊन कट करायचं डायरेक्ट. देतो की मी 500 रुपये टनाने काढतो.
हा, बर बर. दिवसाचं 20 टनापर्यंत जातं हे.
हा, जाते लेबर असेल तर.
बर. आता याला जास्तीत जास्त लाईट का डिझेल लागते? ट्रॅक्टरवर चालणार का?
ट्रॅक्टरवर चालतंय, चालणार आहे.
बर, ट्रॅक्टरवर अटॅच आहे आणि सरांचा संपर्क तर आहे, ते आसपासच्या क्षेत्रामध्ये सर कुट्टी पण करून देतात. आणि तुमचा जो स्वतःचा मुरघास आहे तो सगळा याच मशीनवर बनवल्या.
याच मशीनवर आहे.
बर, तर सरांच्या या ठिकाणी छोटंसं एक पोल्ट्री फार्म सुद्धा आहे, गावरान कोंबडी पालन. तर सरांनी उत्कृष्ट असं नियोजन करून गाय पालन केले. त्यांना सावलीसाठी इथं कोटा आणि झाडं पण केलेले आहेत. तर किती आहेत ही कोंबड्यांची संख्या?
ह्या 35 कोंबड्या आहेत.
सगळे आपण घरीच पिल्ल्यापासून तयार केलेले आहेत काय?
ह्या सगळ्या पिल्ल्यापासून तयार केलेल्या आहेत, गावरान कोंबड्या आहेत या सगळ्या.
बर. आणि यांना मध्ये सोडल्यानंतर मध्ये सोडतात का नाही कधी मध्ये?
सोडतो की सकाळी 1-2 तास आणि संध्याकाळी इकडे सोडतो की.
हा, यामध्ये गोठ्यामध्ये मग ते स्वच्छता करणारे सैनिक आहेत ते तुमचे गाय गोठ्यामध्ये.
हा हा, किडा मुंगी खाऊन टाकते ते, काय अडचण.
हा हा. आणि क्षेत्र पण मोठं असल्यामुळं सगळे आळी वगैरे सगळे स्वच्छता करण्यासाठी उपयोगीच आहे.
हा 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 हा.
तर मधल्या बाजूला आपण जाऊया, त्या ठिकाणी सुद्धा मुरघास ठेवलेला आहे. तर अनेक लोक सर आपल्याला भेट त्याच्यामध्ये काय काय लोकांनी म्हणजे भेट दिली कुठून किंवा हे शेड पाहण्यासाठी आलेले आहेत?
शेड पाण्यापासून खूप जाग्यावरून फोन बी येतात मला आणि खूप जागेवरून लोक आले आपल्याकडे.
हा, बघायला मग
आपण त्यांना प्रामाणिकपणे माहिती सांगतो, खोटी माहिती अजिबात सांगत नाही.
हा, जे ते खूप महत्वाचं आहे, कारण का आजच्या युट्यूबच्या क्षेत्रात डिजिटल मीडियामध्ये आणि सोशल मीडियामध्ये ती गोष्ट आहे की बरेच ठिकाणी मोठी आवाजवी माहिती सांगणं किंवा चुकीची माहिती सांगणं, पण आपला हा प्रामाणिक प्रयत्न आहे की जी आहे ती खरी माहिती आहे, शेतकऱ्यांना फायदाच व्हावा.
हा हा हा. हा, जे आहे ते खरं आपल्या समोर आहे, या तुमच्या समोर आहे, हे तिकडून काढलेला मुरगा.
तर हे पहा मित्रांनो, ते बंकर मधून काढलेला हा मुरघास आहे.
हा
आणि ज्यांच्याकडे गाई म्हशी जनावर आहेत त्यांनी हा प्रयोग करायला काही हरकत नाही, कारण का चाऱ्याचं स्टोरेज घरच्या आपल्या लेडीज सुद्धा हा टाकू शकतात. आपण पाऊस असेल, उन्हाळा असेल, आपण बाहेर कुठे गेल्यानंतर.
हा.
आणि शेतीला हा खूपच आवश्यक आहे. चाऱ्याचा खूप मोठा प्रश्न, म्हैस असतील, त्यानंतर गाई असतील आणि बैल, या सर्वांसाठी आवश्यक आहे. आपल्या जनावरांसाठी आपल्याला हे चारा करणं, प्रयोग करणं गरजेचं आहे. या ठिकाणी काय आहे सर आणखीन?
हे आपलं खुराकाचं स्टोरेज रूम आहे.
बर, म्हणजे गायींना लागणारा खुराक.
हा, गायींना लागणारा खुराक.
कोणता खुराक आहे सर?
हा गोदरेजचा खुराक आहे.
हा, तर हे जे आपल्या बाजूला आहे ते एक मिल्किंग मशीन सुद्धा आहे, दूध काढण्याची मशीन.
हा हा
तर सुरुवातीला आपल्याकडे ही मशीन होती का नाही?
हा. माझ्याकडे सुरुवातीला मशीन नव्हती, पण ज्यावेळेस मी गाई खरेदी गायीची संख्या वाढल्यानंतर मग मला ते हाताने दूध काढायचा खूप त्रास व्हायला लागला.
हा, संख्या वाढली भरपूर. शक्य. हा, तुम्ही एकटेच दूध काढता का?
मग
नाही,
माझ्याकडे 1-2 गडी इथं आणि भाऊ आहे माझा एक मला सपोर्ट करायला, तर तिघ जण आम्ही.
कामगार सुद्धा आहेत. हा, म्हणजे तिघ चौघ मिळून दूध काढतात. हा,
हा, तर मग हे विचार केला मी की आपण जर मिल्किंग मशीन वापरलं तर काय अडचण येणार आहे, पण डेअरिंग म्हणजे
हो, रिस्क घ्यावी का कशी, दूध बराबर निघतंय का नाही, जास्त त्रास होतो का?
रिक्स घेतली, निघतं नाही, एखादा गाईला त्रास होतोय. मग मी मशीन घेतली ते फलटणून, ते आणल्यानंतर गाईवर प्रयोग केला, गाईचं दूध निघलं, तरी बी 1 महिना भेत भेत वापरले.
हा हा, भेद भेद. हा <laughs> हा, आता डेअरिंग वाढले आणि सगळ्या गाईचं दूध मशीन निघतंय.
त्याच्यानंतर जी सुरू झालं तर मग काय आता काय अडचणच नाही. हा कारण की मशीन आपले 3 लेबर वाचते, त्यामुळे मशीन वापरणं गरजेचं आहे.
हो, गरजेचं आहे.
कारण तुम्हाला दुधाच्या धंद्यात जर मोठं व्हायचं असेल तर ह्या आधुनिक यंत्राचा वापर करणं गरजे.
हा, या आधुनिक यंत्रात जसं की सरांनी कुट्टी वापरली, हौद वापरला, चारासाठी मुरघास बनवला, त्यानंतर मुक्त गोटा केलाय, बंदिस्त गोटा केला आहे.
हा, आणि मुक्त गोटा एक वापरला म्हणजे बंदिस्त गोटा गेला आहे सगळं.
हा, नियोजन
म्हणजे या गोष्टी केल्यानंतर नवीन माझ्या बांधवांना एवढंच फॅन सुद्धा बसले, नवीन येणाऱ्यांना हळूहळू संयम ठेवून हा धंदा जर हळूहळू उभा केला तर खूप छान धंदा आहे.
फॅन सुद्धा एक बसवलेला आहे सर. हा, संयम ठेवून नक्कीच.
हा
सरांनी सांगितलंय की नवीन जे जे कोणी ह्या क्षेत्रामध्ये येणार आहेत शेतीसोबत व्यावसायिक उद्योजक, तर सुरुवात जर आपण संयमानं केली आणि छोट्यापासून जर वाढवत राहिला तर याच्यामध्ये माहिती भेटत जाते आणि नॉलेज वाढत जाते की हे केलं तर हे आपला फायदा आहे.
हा हा, फायदा
आता सरांनी चाऱ्यासाठी गव्हाण बनवलेली आहे आणि चारा थोडा सुद्धा वेस्टेज जात नाही.
हे
आपल्याकडे चाऱ्याचं वेस्टेजचं काहीच नाही.
अजिबात वेस्टेज तुम्ही आज वेस्टेज चारा जात नाही, तुमच्या गव्हाने असल्या की वेस्टेज चारा जात नाही.
आपण जेवढं नियोजन बघितलं थोडं पण वेस्टेज नाही. हा हा हा, आणि मुरघास पण असल्यामुळं जास्त वेस्टेज जात नाही.
मुरघास असल्यामुळं खात
नाही तर कडबा तोडून टाकायचं म्हणजे निम्मा कडबा वेस्टेज मध्ये जाते. हा, तर हा सरांचा गोटा आहे.
वेस्टेज बाहेर जातो नेहमी.
सरांनी फॅन बसवलेला आहे आणि स्वच्छता पण पूर्ण बघा, उतार काढून त्यांचं पाणी वगैरे जाण्यासाठी रस्ता केलेला आहे आणि तिथं पण छोट्या वासरांसाठी ते गव्हाण बनवलेले आहे.
हा हा,
आता किती दिवसाचे आहेत वासरं सर?
हेच साधारणतः 3 महिन्याचं वासरू आहे.
3 महिन्याचे, खूप मोठं आहे. आणि तिकडचे?
हा, 3, त्याला एक 6 महिने झाले.
बर, तर याची विक्री वगैरे कुठं करता तुम्ही, बाजारला किंवा इथे येतात लोक? हा हा हा,
सध्या काय विक्री केलेली नाही आपण, पण जर आता पुढे भविष्यात आपले वाढले वासरं तर आपण एक ब्रीडिंग नुसार गाई तयार केलेलं
हम्म हम्म हम्म, बर. आपल्याकडे आता सर हे सगळं एकाच जातीच्या गाई आहेत का?
HF मध्येच आहे ते.
HF मध्ये सगळे आहेत.
हा, सगळ्या एकच झाली.
तर या ठिकाणी सरांनी हे बाहेरच्या हवेसाठी बनवलेली गव्हाण आणि गोटा तिकडे बंदिस्त आहे. इकडे सगळं मोकळं फ्री रेंज मध्ये आहे.
हा,
त्या तिकडे सावलीसाठी झाडं आहेत, त्याला मॅट लावली, ग्रीन नेट लावलेली आहे.
सगळं सगळं
आणि हिरवा चारा काय आहे सर सध्या यांना?
का मुरघास.
मुरघासच फक्त. आणि मका कडबा वगैरे काय दुसरं?
हा, मुरघास काय नाही काय नाही, मी 12 महिने मुरघासावर आपला असतो.
12 महिने मुरघास. मग तुम्हाला कडबं तोडणं किंवा आणणं तसलं काहीच टेन्शन नाही, वाड वगैरे टाकायचं.
तेच मी तुम्हाला सांगितलंय, नवीन पिढीची टेंडन्सी नाही काम करण्याची, त्याच्यासाठी तुम्हाला या आधुनिक तंत्राचा वापर करावा लागेल.
हा हा, म्हणजे तुम्ही दिवसभर बाहेर गेला तरी सकाळ संध्याकाळ टोपल्यानं मुरघास टाकला की विषय संपला.
मी फक्त संपला आणि आपला एकच टाइम चारा असतो.
हा हा, एकच टाइम.
आज 3 वाजता टाकल्यानंतर उद्या 3 वाजता टाकायचा.
एकदा ते गव्हाण भरले की पुन्हा संपलं.
गप्पा मारीत नाही, खरी गोष्ट आपली, गप्पा मारायच्या नाही.
हा, खरी गोष्ट आहे. हा, बघा मित्रांनो, किती खात्रीशीर सरांनी माहिती सांगितली की मुरघास बनवल्याचा फायदा असा आहे की एकदा आज 3 वाजता चारा टाकला की उद्या 3 वाजता टाकायचा आहे. आणि एका गायला सर, हा बघा आता आपण गायीची जर तब्येत पाहिली तर सगळ्या गायीची तब्येत बऱ्यापैकी चांगली आहे.
गायची तब्येत आहे बघा, बघा व्हिडिओ मध्ये खात्री.
आता सर्वांनी जर माहिती सरांचा नंबर आपण देणार, पत्ता देणार, चौकशी करू शकतात. आणि नियोजन का तर शेतीला जर वाढवायचं असेल तर उद्योजक आणि त्याला जोडधंदा करणं आवश्यक आहे. आणि सध्या जी बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे तर त्याला शेती वाचवू शकते, त्याला जोडधंदा वाचू शकतो. गाय पालन, म्हैस पालन, शेळी पालन, कोंबडी पालन आणि त्याच्यासोबत माळव्याची शेती आणि शेतीसोबत जोडधंदा हे आपले प्राचीन काळापासून ते आधुनिक काळापर्यंत माणसांना आणि देशाला सपोर्ट करणारा व्यवसाय आहे शेती. बरोबर आहे का सर?
बरोबर बरोबर.
आणि सरांची जी खासियत आहे की मुरघास बनवल्यामुळं त्यांना वर्षभर विविध दुसऱ्या चाऱ्याची आवश्यकता पडत नाही.
अजिबात पडत नाही.
तर मग तरुण जे शेतकरी आहेत त्यांना आपला काय मेसेज राहील मुरघास बद्दल किंवा ह्या क्षेत्राकडे वळालं पाहिजे का?
तरुण शेतकऱ्याने संयम न ढळता ह्या धंद्यामध्ये आल्यानंतर हळूहळू गोष्टी शिकत जावं, नवीन नवीन गोष्टीचा अवलंब करायचा, नवीन नवीन तंत्रज्ञान वापरायचं, तंत्रज्ञान वापरून आपला धंदा कसा पुढे जाईल, मार्केटमध्ये चढ उतार चालू असतो, ह्या गोष्टीचा संयम ठेवून आपण आपला धंदा हळूहळू चालू करायचा.
त्या टायमाला धीर धरायचं काम आहे.
एकदम चालू केल्यानंतर ह्याच्यात धोके खूप आहेत.
अपयश खूप धोके आहेत.
हा, त्यामुळे एखादी गाय जरी मिली तरी त्यात खचून जायचं नाही, पुन्हा उभारी घेऊन काम करायचं आणि तुम्ही निश्चित एक दिवस यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, ही माझी खात्री.
हा. खचून जायचं नाही. 100%. एक गाय समजा वर्षातून किती म्हणजे वेतामध्ये किती पिल्लांना ही जन्म देते?
वर्षात एक पिल्लू.
एक पिल्लू.
हा
आणि त्याच्यानंतर जे आपली समजा एखादी जरी डॅमेज वगैरे झाली किंवा डेथ झाली तरी आपल्याला रिकव्हरी भेटणारच आहे.
हा, रिकव्हरी.
आता यांच्या आजाराबद्दल थोडक्यात सांगा सर, की ह्यांना वर्षात काय आजार येतात आणि औषधं कोणते कोणते आपण वापरतो?
तर तसा विचार केला तर तुम्ही मुक्त गोटा जर केला, मुक्त गोटा जर केला तर तुमच्या गोट्यामध्ये आजाराचं प्रमाण नगण्य आहे.
हा, म्हणजे हे मुक्त गोटा असं फिरस्ती केल्यानंतर आजार नगण्य आहे.
हा हा हा, आजार होत नाहीत.
हा.
जरी झाले छोटे मोठे आजार तर काय कव्हर होते, तर ते ते सगळे माहीत असते डॉक्टरला.
लोकलच्या डॉक्टर पासून होऊ शकतात नाही.
हा.
तर चालतंय सर, खूप चांगली माहिती सरांनी दिली आणि ह्या मुरघास नियोजन.
हम्म.